बघावं तिथं पडला.
इकडं बघू शकता दोघा भावाची मस्ती. दिनेश गेला होता बाहेर आणि दिनेशला माहीत नव्हतं की दीपक येणार आहे आणि आलेला आहे अचानक, म्हणजे कुणालाच माहिती नव्हतं. अचानक येऊन सगळ्यांना सरप्राईज दिलेला आहे. तर दिनेश बघून पळत आला आणि येऊन दोघांची मस्ती सुरू झालेली आहे.
त्याचे केस बोकडाचे कालच कट करून आले बघ जरा ते.
जसं लहानपणी करत होते ना तसंच आज पण ते करत आहेत.
काल कट करून आले ते केस.
त्यांनी म्हणजे किती मोठे झालेले मुलं, काय काय त्याचं काहीच त्यांना देणं घेणं नाही आहे.
तू बघ जरा आरशात. जरा आरशात बघ तसं की तसं दिसते बघ.
नाही एकच असतं की भेट झाल्यानंतर मस्ती सुरू होते त्यांची, तसंच आहे.
कट वाटे का बघ. आरशात
तर यानंच कळतं की आपली मुलं आणखी लहानच आहेत, मोठी झालेली नाही आहे. तर दोघं भावांची भेट झाली, मस्ती मजाक झाला. आता बॅग खोलून बघत आहे, बॅगमध्ये फक्त कपडेच कपडे भरून आणलेले. दीपक तेच म्हणत आहे की त्यामध्ये सगळे कपडेच कपडे आहेत, सगळे धुवायचे आहेत. तर आता तरी धुणं होणार नाही दोन चार दिवस, कारण घरामध्ये खूपच गोंधळ आहे. म्हणजे 4-8 दिवस तरी माझी ही कामं आवरणार नाहीत, कारण आता तरी तुम्ही बघू शकता डब्बे डुब्बे बाहेर आलेले आहेत, पण किचनमधला पूर्ण पसारा बाहेर येणार आहे, परत इकडच्या रूममध्ये पसारा बाहेर येणार आहे, बेडरूममधला सगळा पसारा हॉलमध्ये आणून ठेवणार, मग सगळ्या घरामध्ये पेंट करणार, मग परत ते नेऊन लावणं.
ए दिनो.
आता म्हणजे जसं दसऱ्याला साफसफाई होते ना तशीच होणार आहे, म्हणजे त्यापेक्षाही जास्त आहे आता, कारण पूर्ण एक एक सामान बाहेर येणार आहे आणि पूर्ण घरं पडदे जेही आता आहे सगळं सगळं बाहेर काढायचं आहे आणि सगळं आजच काढायचं आहे मला, कारण पेंट करणार आहे आता थोड्या वेळात येतील, कारण त्यांनी अगोदरच फोन केलेला होता आणि म्हणत होते की 8 वाजेपर्यंत ते येतील आणि त्यांना रूम जे आहेत ना ते रिकामे पाहिजे.
चल ते जरा पीठ तेन भरा. अरे ते पीठ तेन भरा जरा. आता कोणचं ना कुठं बाहेर आणणार.
तर आता मी करत आहे स्वयंपाक, देवपूजा, ही ती कामं, खूप सारी कामं झालेली आहेत. आणि दीपक आल्यानंतर हा गोंधळ, म्हणजे एकतर दीपक खूप दिवसाच्या नंतर आलेला आहे आणि गोंधळ सुरूच आहे घरामध्ये. जेव्हा अगोदर आलेला होता तेव्हा कार्यक्रमाचा गोंधळ होता, त्यावेळी ते असंच झालं आणि आता पण तसाच गोंधळ आहे, म्हणजे त्यापेक्षाही जास्त आहे. तर इकडं दिनेश एक एक सामान बाहेर घेऊन येत आहे. मी अगोदर देवपूजा करून घेते. स्वयंपाक बनलेला आहे, म्हणजे मॉर्निंगचं झालेलं आहे सगळ्यांचं एक वेळचं. आता दुपारचं जेवण जे आहे ना ते निवांत मी करणार आहे. अगोदर जे आहे ना इकडं पीठं भरणार आहे, म्हणजे 2 दिवस झालं दळण म्हणजे पीठ दळून आणलेलं आहे, पण डब्यात भरणं झालेलं नाही. डबे सगळे मी घासून पुसूनच ठेवलेले होते. आता फक्त पीठ भरायचं आहे आणि इकडं बेसन, गव्हाचं पीठ, परत ज्वारीचं पीठ, हे तिन्ही पीठं दळून आणलेले आहेत. तर दिनेशला तेच म्हणते की आपण पीठ भरूया आणि दीपक पण आल्यानंतर कामालाच लागलेला आहे. असं नाही की ड्युटीहून आलेला आहे, थकलेला आहे, मग मी थोडंसं शांत बसतो, असं काहीच नाही आहे मुलांचं. <laughs> दोघंही ना मी प्रत्येक कामामध्ये जसं मी कामं करते ना तशाच पद्धतीनं आता पण हे कामं करतात. जसं मी दीपक दिनेशला लहानपणापासून माझ्या प्रत्येक कामात मी घेतलेला आहे, कारण यामुळे मुलांना अनुभव पण असतो आणि मला वाटतं मुलगा असो मुलगी असो सगळी कामं आली पाहिजे. ते किचनची असो बाहेरची असो सगळी कामं आलं पाहिजे. म्हणून मी प्रत्येक कामात दोघांना घेते आणि सगळ्या कामामध्ये दोघंही परफेक्ट आहेत. तर इकडं पीठ भरायचं आहे. आता दोघांचं मी तू मी तू सुरू आहे. इकडं <laughs> दीपक म्हणत आहे तू भर, दिनेश म्हणत आहे तू भर. जसं लहानपणी मस्ती करायची ना तशाच पद्धतीने आज यांची मस्ती सुरू आहे. आणि तुम्ही म्हणत होता की आई दीपकला बघून आम्हाला खूप छान वाटलं, तुला कसं वाटलं? तर मला काय वाटतं, माझा आनंद, मला किती आनंद झालेला आहे मी शब्दात तरी तुम्हाला सांगू शकत नाही. दीपक जसं न सांगता आला आणि कारण दीपकला सरप्राईज द्यायचा होता आणि अगोदर तो गेला होता पुण्याला, तर अश्विनीकडे जाऊन आलेला आहे आणि परत गीताकडे आणि गायत्रीकडे त्यांच्याकडे 2 दिवस राहिलेला आहे तिकडे जाऊन आणि मला सांगितलेला नाही आणि तिसऱ्या दिवशी घरी आलेला आहे. जेव्हा दीपकला मी अचानक बघितलं तर मला रडू आवरत नव्हतं आणि दीपक आला हे विश्वास बसत नव्हतं. कारण काय झालं ना, एक 15 दिवसाच्या अगोदर दीपक आलेला होता दिल्लीपर्यंत, तिथून परत बोलवलेलं होतं, म्हणून दीपक कोणाला सांगितलं नाही यावेळेस. कारण दीपक येतो म्हणलं ना आमचे डोळे तिकडंच राहतात जोपर्यंत घरी येईपर्यंत, कारण अगोदरही येऊन गेलेला आहे तेव्हा पण आमचं लक्ष तिकडंच होतं. त्यामुळे तसं यावेळेस होऊ नये म्हणून दीपक न सांगताच अश्विनीकडे गेला, अश्विनीला भेटला, तिला पण सांगितलेला नव्हता. घरी जाऊन पोहोचल्यानंतरच तिला पण माहिती झाल्यानंतर गायत्रीकडे गेलेला होता, त्यानंतर गीताकडे पण गेलेला होता. सगळ्यांची भेट करून तो इकडं आलेला आहे. म्हणजे सगळ्यांना खूप खूप आनंद झालेला आहे दीपकला पाहून. तुम्हाला तरी खूपच आनंद झालेला आहे. जसं तुमचे इतके सुंदर कमेंट आले ना, खरंच तुमचे कमेंट वाचल्यानंतर माझं हृदय भरून आलं की ताई दीपक आला, दीपकला बघून खूप आनंद वाटला, खूप छान वाटलं. तर खरंच ताईंनो खूप खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना दीपकला पाहून. आणि इकडं बघू शकता आम्ही पीठं पण भरलेले आहेत. म्हणजे आता घरातला सगळा रमणा काढायचा आहे. तर दीपक आलेला आहे, दिनेश आहे आणि मी आहे. आता आम्ही सगळे म्हणजे टेन्शन नाही. अगोदर जितकं मला टेन्शन येत होतं ना, दीपक आल्यामुळे सगळं टेन्शन जे आहे ना माझं छूमंतर झालेलं आहे. कसलं टेन्शन नाही. आता कितीही काम असो मी बिनधास्त आहे. तर इकडं पीठ अगोदर भरून ठेवलेलं आहे, डबे भरलेले आहेत आणि थोडंसं पीठ राहिलेलं आहे. दीपकला तेच म्हटलं की व्यवस्थित ते पीठ भर, म्हणजे थोडंसं दाबून भरलं तर व्यवस्थित बसतं ते. तर इकडं दीपक <laughs> व्यवस्थित ते पीठ भरत आहे. बेसन तर थोडंसं जास्तच यावेळेस दळून आणलेलं होतं, कारण आता दीपकही आलेला आहे, काहीतरी रेसिपी पण बनतील. आणि कसं आहे ना, इथं जवळपास गिरणी नाही दळून आणण्यासाठी, त्यामुळे घडीघडीला जाणार कोणी नाही, म्हणून मी म्हटलं थोडंसं जास्त प्रमाणात तिकडे मी दळण करून दिलेलं होतं. तर इकडे सगळे डबे डुबे भरलेले आहेत आम्ही, आणि सगळे डबे मी आतमध्ये ठेवणार नाही, सगळे इथं हॉलमध्येच राहणार आहेत, कारण आता सगळ्या रूममधला पसारा बाहेर आणायचाच आहे. आणि यावेळेस ना माझ्या अवताराला आणि या घरला थोडंसं इग्नोर करा, कारण खूपच बिघडलेलं आहे यावेळेस, सगळंच पूर्ण घरच बिघडलेलं आहे. आणि आता तरी सुरुवात झालेली आहे, आता इथून तरी सुरुवात झालेली आहे, आता इथून पूर्ण घर बिघडणार आहे. सगळा पसारा हॉलमध्ये येणार आहे, रूम सगळे रिकामे होणार आहे, पेंट होणार आहे, सगळीकडे पेंटिंग <laughs> म्हणजे ते पेंट पडलेलं थोडंसं वेगळं, म्हणजे पूर्ण घरची कायापालटच होणार आहे यावेळेस. तर कलर वगैरे कालच आणून ठेवलेले आहेत, कुठले लावायचे. तर मी इकडे सगळे पीठं भरून झालेले, थोडंसं पीठ राहिलेलं होतं ज्वारीचं डब्बा भरून, तर मी पातल्यात काढून ठेवलेलं आहे, कारण <laughs> भाकरी बनतातच, मग त्याच्यामधलं अगोदर घेते नंतर डब्यातलं. तर डब्याचे सगळं टोपणं लावून मी इथे ठेवते, कारण डब्बे मी क्लीनच केलेले होते आणि यावरती काहीतरी एक झाकून ठेवणार आहे, म्हणजे कवर करणार आहे, जी ही डब्बे डुबे इथं ठेवेन म्हणजे त्यावरती पेंट गळणार नाही. तसं तरी ते पेंट जास्त गळू देत नाही, तरी पण 1-2 थेंब पडणारच आहेत, म्हणून सगळं मी व्यवस्थित झाकून ठेवते. आणि बघू शकता माझं अंग पूर्ण पीठ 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 असं झालेलं आहे. आणि इकडं आमची चर्चा चालू आहे, संग संग कामं पण होत आहे, चर्चा पण होत आहे. म्हणजे आता बसून आम्ही बोलू तितका वेळ नाही आहे, कारण आता घरचं पेंट करणं म्हणल्यानं सगळा पसारा बाहेर आणायचा आहे, खूप सारी कामं यावेळेत आहेत. तर आता <laughs> बोलणंही चालू आहे, कामही चालू आहे, कारण दीपक खूप दिवसाच्या नंतर आलेला आहे. खूप काही दीपकला सांगायचं आहे, खूप काही मला विचारायचं आहे. दिनेशला खूप सारी मस्ती करायची आहे, खूप आहे यावेळेस, पण काय करावं, पर्याय नाही आहे, कारण आता वेळच नाही आहे तितका की आता शांतपणे बसून आम्ही बोलू आणि हे सगळे एन्जॉय करू. <laughs> तसं यावेळेस होणार नाही, कारण आता हे 4-8 दिवस ना खूपच बिझी आहेत. तर इकडं सगळे डबे डुबे भरलेले आहेत आणि पिठाने आणि टोपलं लावून मी इथंच ठेवलेले सगळे. आणि मी म्हटलं दीपकला अगोदर जी इकडची रूम आहे ते आपण पेंट करू, म्हणजे तिकडचा पसारा अगोदर बाहेर आणूया आणि बेडरूम किचन रूम हे दोन असू दे, कारण आता सगळे एकत्र आणेन तर असं होतं ना की सगळे एकत्र ठेवेन नंतर एकही भेटणार नाही मला व्यवस्थित, असं पण होणार आहे, थोडासा गोंधळ होणार आहे. आणि तोपर्यंत वरी जे आता वरचा मजला पण आम्हाला पेंट करायचा आहे, तर 2 रूमं वरचे तोपर्यंत करून येतील, म्हणजे एका दिवसामध्ये 2-3 रूमं तरी करतील, कारण ते पण दोघं तिघं जण आहेत. तर मी म्हटलं ठीक आहे, आता ये इथली जे एक रूम आहे ते पेंट करूया अगोदर आणि जीही पसारा असणार आहे ते नेऊन ठेवूया. पण दीपकचं म्हणणं काय होतं की मम्मी पेंट केल्यानंतर पटकन आपल्याला पसारा ठेवता येत नाही, कारण त्याचा खूप असा वास येतो, खूप म्हणजे थोडासा असं उग्र स्मेल येते त्याची. तर थोडा वेळ आपल्याला जे आहे ना थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे, म्हणजे एक दिवस तरी ठेवायचा आहे, तोपर्यंत पसारा वगैरे काहीच ठेवायचं नाही आपल्याला. तरी पण आता जमतं की नाही मला कळणार नाही, कारण एक दिवस ठेवणं आणि पसारा सगळा कुठं ठेवू मी हे टेन्शन आहे. त्यामुळे कारण खूप जास्त पसारा आहे आणि ठेवायचं कुठं हे सगळ्यात मोठं टेन्शन आहे. तर असो, अगोदर आम्ही आलो तिकडच्या रूममध्ये, दीपक गेलेला आहे त्या गॅरेजला पप्पाकडे, तोपर्यंत दिनेश आणि मी रूम रिकामी करत आहोत. म्हणजे इकडं जे गोधडी आहे, उशी, म्हणजे जे एक्स्ट्राचं आहे सगळं मी इकडं आणून ठेवत असते. काही पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी मी इकडं अंथरूण पांघरूण जे आणलेलं होतं ते इथंच ठेवलेलं होतं मी, तर ते पण आता तिकडच्या रूममध्ये आम्ही नेऊन ठेवत आहोत. आणि थोडंफार जे आहे ना आम्ही इथं ठेवत आहोत या रूममध्ये आतमध्ये, म्हणजे फक्त भीतीची जी जागा आहे ते आम्ही खुली केलेली आहे, कारण पेंट करते वेळेस जास्त आधीमध्ये ते पडतही नाही आहे. जसं आपण गावाकडे वगैरे घरं सारवायचो ना, पूर्ण घरभर चुना चुना व्हायचा, पण हे पेंट करायचं तसं नाही, निवांत निवांत ते भैया करून घेतात, जास्त सांडासांडी करत नाहीत. म्हणून मी विचार केला की जास्त बाहेर न्यायचं नाही, अधोमध ठेवायचं रूममध्येच आणि साईडनं जे आहे ना भिंतीच्या कडेला थोडासा स्पेस ठेवायचा, म्हणजे तिथं व्यवस्थित ते कलर करता येतील. म्हणून थोडासा पसारा काढून तिथेच आम्ही ठेवलेला आहे. ते भैया गेलेत वरती, म्हणजे वरची रूम म्हणत होते की तुम्ही पसारा आवरा तोपर्यंत आम्ही वरची रूम जे आहेत ना ते पेंट करूया. तर वरती गेलेले आहेत आणि तोपर्यंत आम्ही पूर्ण हे रूम रिकामी करू. पण असं होतच नाही आहे, आम्हाला 8 दिवसही वेळ दिला ना तरी पण हे रूम जे आहेत ना ते रिकामे होणार नाहीत, कारण धावपळ व्यक्तीच्या मागे असेल तरच होतं. काय झालं ना, एक दिवस तर पूर्ण रूम आम्ही म्हणजे 3 रूम आम्ही रिकाम्या केल्या, बेडरूम, किचन आणि हॉल, फक्त 15 मिनिटामध्ये, कारण ते ब्रश घेऊनच थांबलेले होते. <laughs> जेव्हा व्यक्तीच्या मागे अशी धावपळ असते ना त्यावेळी तर आपण ते काम जे आहे ना दिवसभरात करतो आणि ते काम फक्त 15 मिनिटात करतो आणि तसंच झालेलं होतं. 2 दिवस झालं त्यांचे पप्पा म्हणत आहेत की ते तिकडची रूम रिकामी करा, इकडची करा, पण मी कुठलंच केलं काही सुचतच नव्हतं मला. खूप गोंधळ चालू होता की कुठं ठेवू काढून, कुठं ठेवू, कुठं चालू होता आणि काढायचं मनही नव्हतं, कारण सगळं मी इतकं व्यवस्थित ठेवलेलं होतं ना की ते काहीच काढायचं मन नव्हतं. पण आता काहीच पर्याय नाही. तर दीपक इकडे फोटो वगैरे बघत आहे, म्हणजे दीपकचे जे फोटो आलेत कार्यक्रमाच्या, दीपक गेल्यानंतर आलेल्या होत्या आणि दीपक बघितलेला नव्हता, तर आत्ता तो बघत आहे सगळं आणि व्हिडिओ पण आहे. तर आता एक एक बघत आहे आणि पसारा पण आवरायचा आहे तेच म्हणत आहे. म्हणजे दीपक आला खूप दिवसानं आणि हे गोंधळ आम्ही काढून बसलो. <laughs> थोडंसंही दीपकला जे आहे ना रेस्ट भेटत नाही आहे. थोडंसं होतं ना, आपल्याला वाटतं ना की मुलं घरी आल्यानंतर थोडंसं बोलत बसावं, त्यांचं सुखदुःख विचारावं, आपलं सांगावं आणि हे टाईम जे आहे छान एन्जॉय करावं. पण यावेळेस थोडासा गोंधळ झाला <laughs> तर असो, कारण हे पेंट करणे गरजेचं होतं, कारण इथं तरी पेंट केलेलं छानच आहे, म्हणजे काही कलर उडालेला नाही आहे. पण वरच्या बिल्डिंगला आम्ही कलर दिलेलं नव्हतं, कारण ते नंतर बांधकाम झालेले, फक्त प्रायमर मारलेलं होतं ते, त्यामुळे आता <laughs> सगळीकडेच आम्ही पेंट करत आहोत. तर इकडं मी अगोदर जे भांडे कुंडे आहेत ना ते इकडं साईडला जमा केलेले आहेत, कारण आता किचनमध्ये तरी त्या भैयाला मी सांगितलेलं आहे की किचनमध्ये जे आहे ना उद्या तुम्ही पेंट मारा, कारण किचनमध्ये पसारा खूप आहे. हा पसारा काढण्यासाठी मला टाईम थोडासा जास्त लागेल, तोपर्यंत तुम्ही वरचं परत तिकडची रूम जे आहे ना ते मला पेंट करून द्या, म्हणजे थोडासा पसारा मी नेऊन तिकडे ठेवते आणि किचन रिकामी करते, म्हणजे उद्या इथं पेंट करा. तर ठीक आहे, म्हणजे थोडासा म्हणजे एक दिवसाचा टाईम भेटलेला आहे मला. तर आता मी इकडं करत आहे कांदा भजी दीपकसाठी. म्हणजे कांदा भजी आपण सणावाराला म्हणजे जेव्हाही आपल्याला खायचं म्हणे त्यावेळेस आपण करतो खातो, पण दीपकला भेटत नाही आहे. म्हणजे तिथं खूप सारं भेटत असेल पण घरचं भेटत नाही आहे, म्हणून मी इकडं अगोदर कांदा भजी करत आहे आणि वरण भातही बनलेला आहे. तर इकडं बेसन घेतलेलं आहे मी आणि बेसनमध्ये मसाले टाकत आहे. इकडं आमचं काम कमी आणि बोलणं जास्त आहे, म्हणजे खूप काही आता यावेळी खूप साऱ्या गोष्टी <laughs> शेअर करायच्या आहे दीपकशी आणि दीपकला पण मला खूप सारं सांगायचं आहे तिकडं. आणि चालूच आहे आमची बडबड बडबड इकडं चालूच आहे, संग संग इकडं कांदा भजी पण होत आहेत. तर दीपकला म्हणलं इकडं की कांदा कोथिंबीर सगळं मला चिरून दे आणि तोपर्यंत मी इकडं म्हणजे आहे ना बेसन मिक्स करून ठेवते, म्हणजे बॅटर बनवून ठेवते. आणि थोडासा पसारा झालेला आहे, पण मी यावेळेस कुठलाच पसारा आवरलेला नाही आहे, कारण आता हे सगळंच काढायचं आहे. मग आता काढून किंवा व्यवस्थित ठेवून तरी काय करायचं आहे, आता ते राहणारच एक दिवस आहे. तर म्हणलं असू दे, म्हणजे जितकं खाली पडलेलं आहे ते पडू जा. मी काहीच यावेळेत व्यवस्थित ठेवलेलं नाही, कारण यावेळेत गोंधळ चालू आहे पूर्ण घरामध्ये आणि हा कालपासून गोंधळ चालू आहे. मी कालपासून कुठलाच पसारा आवरलेला नाही, घरभर पसारा पसारा, पाऊल ठेवायला जागा नाही असं झालेलं आहे. म्हणजे एक चलत असतं ना व्यक्तीच्या डोक्यामध्ये की आता हे काढायचंच आहे आणि ठेवून काय करायचं आहे, काढायचंच आहे, असं चालू आहे. त्यामुळे जास्तच ते पसारा झालेला आहे. असो, तर इकडं मी बेसन घेतले 1 ते 1.5 वाटी आणि त्यामध्ये मी जिरे टाकलेले, ओवा टाकलेले, हाताने घासून छान फ्लेवर येतो. लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, हळदी पावडर हे सगळं टाकलेलं आहे. एक बेटर बनवत आहे. तोपर्यंत दीपकने इकडं कांदे घेतलेले आहेत, कांदे उभे चिरून देत आहे. तोपर्यंत मी बेटर बनवून ठेवते आणि पटकन भजे बनवायला. म्हणजे मी दीपक येण्या अगोदरच विचार केला होता की दीपक आल्यानंतर दररोज एक रेसिपी बनवायची, पण काय आता यावेळी तर वेगळंच चालू आहे आमचं, काहीच होत नाही किचनमध्ये जास्त वेळ थांब. म्हणजे आज एक दिवस मी तर व्यवस्थित स्वयंपाक करेन, उद्या तरी मॉर्निंगलाच मला सगळं बाहेर काढावं लागणार आहे इथलं, उद्या तरी काहीच व्यवस्थित होणार नाही तसं झालेलं आहे.
चांगलं भेटलं ते नाही.
तर असो, आता तरी मी दीपकचे फेवरेट इकडं कांदा भजी करत आहे. म्हणजे दीपकलाही खूप आवडतात आणि <laughs> घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात. इकडे दीपक मी इकडे बेटर बनवून ठेवलं, तोपर्यंत इकडं कांदे वगैरे चिरून देत आहे. कांदे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर कोथिंबीर, कांदे हे सगळं टाकून नंतर मी मिक्स करेन आणि संग संग इकडं भजे बनवायला घेणार आहे. दीपकला तेच विचारलं की चिप्स, पापड, खारुडी कुरडी काही बनवू का, तर नगं म्हणत आहे ते काहीच नको, फक्त कांदा भजेच आवडतात. आणि आज दीपक जाणार आहे अर्चनाकडे, म्हणजे मावशीकडे जाणार आहे. तर पुण्याला अश्विनीकडे गेलेला होता, तर आता दुसऱ्या नंबरच्या बहिणीकडे जाणार आहे आज. म्हणजे खूप साऱ्या बहिणी आहोत आणि सगळेजण ये म्हणत आहेत. आता दीपकला आहे 15 दिवसाची सुट्टी. तुम्ही विचारतही होता की ताई दीपकला किती दिवसाची सुट्टी आहे, तर फक्त 15 दिवसाची सुट्टी आहे आणि त्यामधले 2-3 दिवस तो पुण्यामध्ये होता आणि इकडं आलेला आहे. तर आता अर्चनाकडे आज जाणार आहे, आईकडे, परत पूजाकडे, म्हणजे त्याच्या काकाकडे.
भाई बी काही नाही भाई मात्र.
इकडं म्हणजे आज एक दिवसामध्ये सगळ्यांना भेटून तो घरी येईल आणि उद्या परत इकडं म्हणजे आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत, शिरोळ, जानापूर, परत ननंदबाई चिचोंडीला राहतात तिकडे. इकडं आता जाण्यामध्ये त्याचे 15 दिवस कुठे जाणार आहेत काय माहिती. एकतर घरामध्ये असा गोंधळ आणि त्यामध्ये सगळ्यांकडे जायचं आहे, म्हणजे खूप दिवसाला दीपक येतो ना, त्यामुळे दीपकलाही सगळ्यांना भेटण्याची इच्छा होते. तर म्हणत आहे मग मी आज जाऊन येतो, कारण आता घरामध्ये तर गोंधळ चालू आहे आणि उद्या किचनचं काढायचं, तर उद्या मी घरी राहतो आणि किचनमधला सगळा पसारा आपण सगळे मिळून काढूया, कारण किचनमध्ये जास्त आहे थोडंसं. आज वरती पेंट करत आहेत, तर खाली आता निवांतच आहे. तर दीपक जायला निघालेला आहे, तर ठीक आहे. आता दीपकलाही भेटण्याची इच्छा आहे. परत अर्चनाही 2-3 वेळा फोन केलेली होती की दीपकला पाठवून दे. परत अंबादास ना खूप <laughs> लाडीगोडी चालते या दोघांची. अंबादास तरी किती वेळ म्हणला की मग दीपक भैयाला पाठवून दे, तर ठीक आहे म्हणलं आता जाऊ दे, त्याला पण भेटायचं आहे. परत तिकडे अर्चना अंबादास त्यांचा पण फोन येत आहे. परत आई पण म्हणत आहे की दीपकला भेटून खूप दिवस झालेला आहे, तर आई यांना ते तिकडं पण जाणार आहे. परत काका काकी त्यांना पण भेटायचं आहे. तर जा म्हणलं आता. म्हणजे कसं आहे ना, आता तिकडं इकडं जाण्यामध्ये 15 दिवस तरी कुठे जाणार ते तर समजणार नाही. परत घरामध्ये असा गोंधळ चालू आहे. जेव्हाही दीपक येतो ना असाच गोंधळ आहे, व्यवस्थित म्हणजे असं निवांत राहणार नाही. तर असं इकडे मी कांदा भजी बनवत आहे. म्हणजे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि भजी यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि आलट पलट करून मी तळून घेत आहे. आणि इकडं बोलणं बघू शकता, आमचं इकडं कामात लक्ष कमी आहे आणि बोलण्यात जास्त आहे, कारण खूप काही गोष्टी यावेळी शेअर करायच्या आहेत. खूप काही म्हणजे एक दोन दिवसही आम्हाला दिलं ना तरी पण ते कमीच आहेत बोलण्यासाठी. कारण तिकडे बघू शकता मस्त असे कांदा भजे बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम कांदे भजे खायला. तर दीपक दिनेशलाही म्हणलं की दोघंजणी गरमागरम कांदे भजे खायला घ्या आणि बाबांचंही आवडतच आहे. तर सगळेजण गरमागरम कांदा भजे खाते. तो म्हणजे सगळेच भजे बनवून घेते आणि मगच मी तिकडच्या रूममध्ये जाऊन पसारा काढायला सुरुवात करणार आहे. थोडंसं टेन्शन आलेलं आहे, म्हणजे जे हातात काम आहेत ना एकच डोक्यात विचार आहे की अगोदर मला ते काढायचं आहे, अगोदर मला ते काढायचं आहे, ते डोक्यात चालू आहे. तिकडे अगोदर तर वरण भात घेतलेले आहे, दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि दीपकचं पण इकडं होत आहे. आणि इकडं कांदा भजी पण मी संग संग दिलेले आहे. आणि पापड वगैरे नग म्हणत आहे दीपक, फक्त कांदा भजी आवडीनं खातो, पापड वगैरे तितका आवडत नाही. तर इकडं दिनेशलाही म्हणलं की गरमागरम तू पण खायला घे आणि मग गॅरेजला जा. आणि दीपक पण थोड्या वेळात जायला निघणार आहे, म्हणजे उन्हाच्या अगोदर, कारण ऊन पण खूप खूप भयानक ऊन आहे. तर म्हणलं थोडंसं लवकर जा, म्हणजे अगोदर जाणार आहे सोनाळला काका काकीकडे, मग नंतर आईकडे, मग त्यानंतर अर्चनाकडे, अर्चना मग तिथून जाणार आहे दीपकच्या मित्राच्या मम्मीकडे. म्हणजे दीपकचा मित्र यावेळेस आलेला नाही आहे, तर दीपक तेच म्हणत आहे की रामच्या मम्मीकडे जाणार आहे, मम्मी पप्पाला भेटून येणार आहे. तर ठीक आहे म्हणलं. म्हणजे अर्चनाच्या गावाहून त्यांचं गाव जवळपासच आहे, तिथून फक्त एक अर्धा तासाचा रस्ता आहे. तर तिथं जाऊन त्यांना पण भेटून येईल. म्हणजे आज एकच दिवसामध्ये चौघांची भेट होणार आहे दीपकची. तर मी म्हणलं थोडंसं लवकर निघ घरातनं, म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर 10, 10:30 वाजलेले आहेत. तर आता जेवण खाणं झालं तर दीपक लगेच निघणार आहे रेडी होऊन. आणि माझी पण इकडं कामं आवरलेली आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. आणि इकडं सगळेच कांदा भजी मी बनवून घेत आहे आणि मग त्यानंतर जाऊन आपली बाकीची कामं करायला सुरुवात करणार आहे. म्हणजे दिवसभर इतकी धावपळ माझी होणार आहे ना, खरंच खूप वैताग आलेला आहे आता की कुठली कामं आवरून कुठली ठेवू विचार करूनच मला टेन्शन येत आहे. आता जेव्हा सुरुवात करेन तर त्यावेळेस माझी हालत काय होणार आहे काय माहिती. तर इकडं सगळेच भजे मी बनवून घेतलेले आहेत, म्हणजे किचनपासनं फ्री होते मी, म्हणजे तेही काम हेही काम, माझी धावपळ जास्त होतो. तर असं ताई आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, take care.